सातवा पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारवा तालुका पालम जिल्हा परभणी परभणी फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी माझा सहभाग नोंदवला आहे त्यामध्ये माझा विषय आहे विश्वप्रेरिका माझी जाऊ आज काय झालं आज काय झालं आज अंगणातला सडा आमच्या अंगणातला सडा गेला आणि आमच्या घरात आज राडा झाला आज काय झालं आमच्या अंगणातली रांगोळी गेली आणि आमच्या घरातली माणसं यात रंगोली झाली आमच्या घरातली माणसं यात रंगोली झाली मग साहेब यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच अंगणातली तुळस गोठ्यातली गाय अंगणातली तुळसनी गोठ्यातली गाय घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही अशा सांगणाऱ्या आमच्या मा जिजाऊ साहेब यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मुलगा जरी वंशाचा दिवा असला अहो मुलगा जरी वंशाचा दिवा असला ना मुलगी त्या दिव्याची वाट असते तरी मुलगी त्या दिव्याची वाट असते आज शिवाजी महाराजांचा इतिहास आठवल्यावर आमच्या आईला आमच्या आईला वाटतं बाळ शिवाजी व्हावं संभाजी महाराजाचा इतिहास आठवल्यावर आमच्या आईला वाटतं बाळ संभाजी व्हावं परंतु परंतु जर यावर खेडेकरताही म्हणतात अहो यावर खेडेकरता म्हणतात बाळ शिवाजीच व्हायचं असतं बाळ शिवाजीच व्हायचं असतं सहरीला गेल्यावर बसमध्ये मागे नाही पुढे नाही तर मधुमध बसायचं असतं मागून गाडी ठोकली काय पुढून गाडी ठोकली काय अहो मागून गाडी ठोकली काय पुढून गाडी ठोकली काय आतमधल्याने मात सुरक्षित राहायचं असतं आणि आमची आई म्हणते बाळ शुभाच व्हायचं असतं बाळ शुभाच व्हायचं असतं अरे माणसानं जगाव तर वाघासारखं अरे माणसानं जगाव तर वाघासारखं आणि लडाव तर शिवबासारखं आणि लडाव तर शिवबासारखं काळजात वाघ नि डोळ्यात आग काळजात वाघ नि डोळ्यात आग छातीत पौलाद ही हिंदूची अवलाद ही हिंदूची अवलाद भगवे आमचे रक्त श्रीराने आम्ही सक्त भगवे आमचे रक्त शरीराने आम्ही सक्त झुकते येते दिल्लीचे तक्त आणि झुकू शकतात फक्त आणि झुकू शकतात ते हिंदूच फक्त परंतु जिजाऊ आणि शिवराय काय करतात हो आजचे शिवराय घराबाहेर काढतात अहो म्हणतात ना अहो म्हणतात ना बाप काढला घराबाहेर दारात आई पण बाप काढला घराबाहेर दारात आई पण आणि बायकोला ते रोजच म्हणतोस तुमच्यासाठी काय पण तुमच्यासाठी काय पण तुमच्यासाठी काय पण लोक म्हणतात अहो लोक म्हणतात जर प्रत्येक मुलीने आपापले आई वडील सांभाळले तर या जगामध्ये अनाथ आश्रमच राहिलं नसतं परंतु माझ्या म्हणण्याप्रमाणे जर प्रत्येक मुलीने आपापले सासू सासरे सांभाळले तर या जगामध्ये अनाथ आश्रमच राहिले नसतं तर या जगात अनाथ आश्रमच राहिलं नसतं आजची पोरं काय करतात आजची पोरं काय करतात नाच कीर्तनाच्या रंगी जाणारा दीप लावू जगी नाचो कीर्तनाचे रंगीत ज्ञान दीपला जगी असे म्हणारे संत नामदेवरई आम्हाला पाहायला मिळतात तुम मुझे खून दो मैं तुम्ही आझादी दूंगा तुम मुझे खून दो मैं तुम्ही आझादी दूंगा असे म्हणणारे भगतसिंग आम्हाला पाहायला मिळायचे परंतु आजची पोरं काय म्हणतात हो परंतु आजची पोरं काय म्हणतात ओ तर पोरं म्हणतात तू मला तंबाखू दे मी तुला चुना देतो तू मला तंबाखू दे मी तुला चुना देतो अशी आजची परिस्थिती वास्तव आहे कुणाला शितलीचं लागीर झालं कुणाला पर्शाचं लागीर झालं कुणाला शितलीचं लागीर झालं कुणाला पर्शयाचं लागीर झालं कुणाला पर्शाचं लागीर झालं कुणाला प्रियाचं लागीर झालं कुणाला आरचीचं लागीर झालं कुणाला प्रियाचं लागीर झालं कोणाला प्रियाचं लागीर झालं कुणाला पर्शाचं लागीर झालं परंतु तुझ्या ते ठोकोन अभिमानाने सांगा वाटतं जिने हिंदवी स्वराज्य घडवलं अशा त्या मासाहेबांचा माल लागीर झालं अशा त्या मासाहेबांचा आम्हाला लागीर झालं जाता जाता एवढंच म्हणेन जाता जाता एवढंच म्हणेन रयतेसाठी लढ पोरा असे त्याचा आवाज होता रयतेसाठी लढ पोरा असे त्याचा आवाज होता आणि ती म्हणजे ती आई म्हणजे मातोश्री हो होय दगडांनाही फुटेल पालवी दगडांनाही फुटेल पालवी शब्दामध्ये एवढा प्रभाव पाहिजे दगडांनाही फुटेल पालवी शब्दामध्ये एवढा प्रभाव पाहिजे आणखी या महाराष्ट्राला जिजाऊंच्याच विचारांचा लढा पाहिजे जिजाऊनच्याच विचारांचा लढा पाहिजे एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवते जय जिजाऊ जय शिवराय धन्यवाद